कारभारीन.
काय व?
काय चाललंय या?
चालली भाजी बनवायची.
भाजी?
हो.
I I I I I का म्हण.
सामान चाललंय काढायचं.
होय का?
हो.
लगा लगा, काय कोथिंबीर का काय आहे ती?
कोथिंबीर आहे, लसूण घेतलाय.
हा.
खोबरं घेतलं या. पनीर मसाला घेतलाय, पनीर हाय, टोमॅटो हाय.
आणली बर का ताईंनो, एकदाच पनीरचं पाकिट आणलं बर का.
इच्छा होती म्हणली आता.
ताईंची कमेंट आली ती महत्वाची, दादा एकदा पनीरचं पाकिट तुम्ही आणून द्याच वहिनींना.
हा ना.
वहिनींना काय
माणूस करणार की नाही आणून दिल्या कसं करणार?
हा, पैसे नसल्या कुठे आणायचं लागा ताई?
आणि खायची कशी इच्छा होती मग?
हा, मस्त इच्छा खायची होती पण.
खायची बी इच्छा करायची नाही ना पैसे नसल्यावर.
पण तसं नसतं ग, इच्छा झाल्यावर मग काय करायचं?
ताई काय म्हणते, वहिनी देत नसत दादाला करून.
अगं पण तसं कोणच काय म्हणलं नाही, फक्त वहिनी म्हणल्या, ताई म्हणल्या वहिनीला एकदा फक्त पनीरचं पाकिट आणून दादा दिस तू. बर म्हणलं आणतोच. गेलो गावात, गाडीला किक मारली आणि पनीरचं पाकिट घेऊन आलो, है का नाही?
मग चालत आहे. चाललं आता मसाला बनवायचा, सगळं मसाला घेतला का?
तुला आवडत नाही का पनीर?
आवडते.
हा.
झालं मला आवडते.
बर, सगळ्या ताई साहेबांना सांगायचं बरं का पनीरची भाजी.
तिखट असल्या काय झालं, खातच मला.
ताईने सांगायचं बरं का कमेंट करून कोणाकोणाला पनीरची भाजी आवडती.
आवडते. आणि तुम्ही काय काय टाकता ते पण सांगा, का आम्ही एवढं सामान घेऊन करतो.
हा.
कांदा भाजूचा, टमाटे घेते चिरून.
चाललोय बघा, असं टमाटर चिरून घ्यायचं आता मस्तपैकी.
यात घेतलाय कांदा बघा भाजून. मस्त फोडणीला सामान करून घेऊन.
हा.
धना पावडर घ्यायचे, काही घ्यायचे अजून. आपलं तिखट आहे, घाटी मसाला नाहीतर मालवणी मसाला.
होय का, घाटी मसाला वापरणार आहे होय?
हो. काय टमाटे किती चिरून.
हा, पण कमेंट करून सांगा विसरू नका बरं काय.
हा, भाजी कशी.
पनीरची भाजी कोणाकोणाला आवडती, तुम्ही काय काय वापरता, कशी बनवता, आम्ही आमची बघा.
हा, असं वापरते.
आमची ट्रिक बघा, थोडासा फरक असू शकतो बरं का आपल्यात.
असतोच की. का ते सगळं बारीक करून घ्यायचं.
आता हा, ते बारीक पेस्ट करायची त्याची.
भाजायचं द्यायचं, आता बारीक करून घ्यायचं, बनवायची, थोडासा मसाला टाकायचा. मस्त असं करायची झणझणीत.
मग काय, झणझण झालीच पाहिजे अगं, झणझण झालीच पाहिजे. आणि ती बी काय झालंय माहितीये का, ताईसाहेब दादासाहेबांना आपल्या व्हिडिओचा बघू वाटत नाही अगं.
का?
आपण साधं काढतो ती.
कसलं काढायचं?
भांडणाचं.
आपलं जसं आहे तसंच की, भांडणं काय काढायचं, रिअल लाईफ काय असं ते धावतोय आपण.
पण बघत नाही ते आपले कोणाला.
भांडणं आपण भांडणं केलेले आपल्याला खरंच ह्यांना वाटणार की भांडणं करते.
का ग पण?
भांडणं करून नाही होत.
मनोरंजन करायचं ग भांडणात.
हा.
खरी भांडणं दावायची म्हणजे मनोरंजन करायचं.
मनोरंजन करायचं.
तिथं ला आवडतं ग बघायला.
हम्म.
खरी भांडणं कुठली होती तवा आणि खरी भांडणं कोण धावतंय तवा?
हो,
फक्त काय होतं माहितीये का, आपण बोललो एकमेकाला, बाबा आपलं आता दोघांनी झाली भांडणं, नवरा बायको आपण दोघं आई.
हा. हा.
हा, तू दुपारी कशी रडली?
मग काय तर तुम्ही खोटं बोलल्यामुळे रडायला कळलं का?
नाटक. पण अगं ते झालं का आता वाद न वाढवू लागा त्याच्यावर तुला का आता.
वाद वाढवू नका. ऐन टायमिंगला मुंडीवर टाकायचं.
अयो. कर आपलं.
खराब नाही, कुरकुरीत झाले. खराब नाही कांदा हे झाला.
तर काय होतं, आम्हाला नाही जमत ती नाटकं करायची, खरं तुम्हाला सांगतो. पण नाटकं आम्ही दोघं काय नाटकं करणार आहे, हाय का नाही ग?
हा.
काय नाटक करायचं सांगा तुम्ही. तुमच्या दोघांचा व्हिडिओ जसं असेल तसं तुम्ही बघा, आहे का नाही ग?
मग काय.
आता हे कसं आहे, चित्र असं खराब दिसतं म्हणून मागल्या कॅमेऱ्याने व्हिडिओ काढला होता.
अंधार पडलाय आता.
हा, असू द्या, मागल्याच कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो.
मला घेऊ द्या बारीक करून एवढं सगळं आता.
तर हे असं बघा चाललंय. आणि आमच्या तर लय राडा आहे हो. काय झालंय माहिती आहे का, ह्यासाठी माझ्या डोक्यात चाललं आपला व्यवसाय वाढवायचा आपल्याला, आहे का नाही ग?
हे झाला कांदा तळला.
व्यवसायासाठी थोडंसं बाहेरच पडायचं चाललंय. बघूया आता काय होतं. दोन रूमात काय कुठलंच वस्तू बसताना तरी बाहेर ठेवायची जागा केली आहे.
तरी कमी
काय तरी कमीच बघा पडतीय. ही काय मी स्वयंपाकाला खोलीत ठेवणारच आहे, त्याचं काय अडचणच नाही, हे का नाही ग?
हो, आता घेते बारीक करून.
पण बरं घ्या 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 बारीक करून. झाली होय पेस्टी करून.
मग काय तर झाली. करायला टाकलं की का.
होय बघा, मला लय आवडती भाजी बरं काही.
हम्म.
अगोदर ही चपात्या करा पाहिजे केल्या त्या, कसं काय भूक लागली रे पण.
आता चपाती आधी केली की म्हणणार ती भाजी करायला पाहिजे होती. चपाती लगेच गरम गरम खाल्ली असत्या.
आता मी जेवल्यावर काम करतो.
हो, करा की.
हम्म. तेवढंच करतो अर्धा किलोच आता, आणि मग सकाळी बघाय का नाही. लय नको तकलीफ घ्यायला.
मग काय.
रात्र 12 वाजलेले अगं.
हम्म. रात्री वाजल्या 12 ना आता.
आज बी 12च वाजणार आहे ते. का घेऊ कराय तोवर?
घ्या की काय होईल ते. अर्धा तास काय
लागलो बस तिथं, तिथं बस.
लागू दे, तिला कोणी याय सांगितलं बसाय ना होतं.
बरं कसं कसं टाकलंय, काय टाकलंय?
काय खोबरं, कोथिंबीर, लसूण, कांदा घेतला टाकून. आता मस्त परतून असं अर्धा मसाला टाकून घेतला.
हम्म.
आता हळद टाकायची थोडीशी नॉर्मल.
लागो पण वासले भारी यायला लागला आता.
आता आला का?
हम्म.
धना पावडर टाकायची.
मसाला टाकायचा आहे.
मसाला टाकायचा.
बघा कसं केलं जातं कालवण बघा आमचं. आमच्याकडे भाजी अशी बनवतात, तुमच्याकडे कशी बनवतात काय माहित नाही बरं का, पण आमची बघा.
सगळा मसाला टाकून बनवायचं, परतून घ्यायचं.
बागी तरुण कसा येतोय आता.
भाजी एक नंबरच होणार पनीरची.
शेंगाचं कुठं नाही टाकत ना?
हा हा, कुठं नाही ते टाकत.
मिळून येते भाजी नुसती.
काय आता मिळायला किती पदार्थ टाकले ते. म्हणजे टमाट्याची पेस्ट टाकायची.
मस्तपैकी आता आबाला बी द्यायचंय काल नाही का नाही?
हा.
आबाला बी द्यायचंय.
चपाती झाली की द्यायचं.
आबाला आबा म्हणलं पनीरची भाजी 2 दिवस आबाला मी म्हणतो या पनीरची भाजी बनवा, पनीरची भाजी बनवा. तो पेस्ट, तो मसाला बघा, मसाला आमचा किती टाकते ती, गाठी मसाला आहे. बघा 1.5 चमचा.
दीड नाही, एकच टाकला, थोडं थोडं करून.
होय.
1.5 चमचा नाही, 1.5 चमच्यानं काय ते करायचं नाही. आता हे घ्यायचं भाजून, चांगला भाजलाय मसाला वत आता ओतायचे.
खमंग वास येतोय खमंग.
मस्त. मस्त पैकी भाजून घेतलं की आता बघा पनीर टाकायचं.
ह्यातच टाकायचं होय?
हो, पनीर थोडंसं करून घ्यायचं.
बारीक करून.
आता पेस्ट टाकली की बघा कसं येईल. टोमॅटोची पेस्ट.
म्हणजे कालवण कसं होतं, एक नंबर बनतं सगळं टाकतं का थोडं थोडं थोडं, काय अडचण येत नाही.
पाणी चांगलं सुटून मसाला.
थोडंच होईल बघा, पण गटमुटच कर बघा.
मस्त. आता ते पाणी ओतून घ्यायचं, हेच मसाल्याचं पाणी ह्यात टाकायचं परत.
आणि पनीर घ्यायचं आणि पनीर चिरायचं आणि टाकायचं.
आता तुकड्यावर आता भाजून घ्यायचं. काय काय आधी तेलात तळून घेतात.
होय का? पनीर तुकडं का?
आपण नाही.
झालं पनीर टाकून तर झालं.
आहे पनीर तर ह्याच तेलात मस्त पैकी मसाल्यात परत लय छान होते. परत लगे ह्यात पाणी ओतून घ्यायचं, थोडं परतून द्यायचं. एक नंबरच होते अशी.
तर हॉटेलमध्ये जशी पनीरची भाजी बनते तशी एक नंबर इथं.
हा.
गटमुट आता होणार पाणी टाकून मस्तपैकी.
ग्रेव्ही तयार केलेली. आता कसं हे होईल.
कडे कसं कडे पुढाली, कडे पुढं की पुढे की कडे माग सरली, माग सरली कडे. घ्या अजून पुढं.
अजून थोडी मागच आहे.
नाही बरोबर.
लयच कळतं मागाय तर.
नाही, ते चढ होतं तिकडे तसं. झाले का घट्ट मग भाजी? मीठ टाकायचं चवीनुसार. चांगलं त्याची.
बस बस बस.
बस घ्या. आता बघा.
ओके. बा कशी वाटते आता. चवीनुसार मीठ टाकायचं आता.
चपात्याच करायच्यात ना.
बस बस, चपाती लावू, चपातीत मीठ पडतं.
तेच ना, मीठ कमी.
लागलं तर घेता येतं.
कशी झाली अशी मस्त अशी भाजी तयार. आता कशी झाल्यावर दिसेल.
कसली तरी आली बघा. बघा.
एकच नंबर.
घाटी मसाले तरी आहे बरं काही, तुम्ही तरी बघू शकता, आहे का नाही ग?
हा, या खायला पनीरची भाजी.
तर अशी झाली बघा. वास तर लय खमंग येतोय. I I I I, बघा.
मग काय मस्त अशी घट्टमुट आहे.
आहे का? घटमुट झालंय कालवण.
आता घ्यायचं खायला.
चालले आता चपात्या करायच्या.
बघ कसलं मस्त आलंय.
खमंग वास येतोय हो का, घटमुट झाली.
सकाळ आणायची टूप दे ना.
आता गरमागरम.
हा.